नमस्कार, रामराम मंडळी, कसे आहात आपण? आपले पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये, नव्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे, अभिनंदन आहे. मित्रांनो, आज आमच्या गावामध्ये मधील आईची जत्रा आहे आणि जत्रा जत्रेसाठी यात्रेसाठी आपण आईच्या मंदिराकडे आलेलो आहे. आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी समस्त गावकरी मंडळी या ठिकाणी यात्रेसाठी जत्रेसाठी उपस्थित आहे. आणि पाठीमागं बघू शकता तुम्ही आईचा गोंधळ वगैरे या ठिकाणी चालू आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये आईची आरती या ठिकाणी होणार आहे. तर चला थोडक्यामध्ये आपण माझ्या गावामधील आईची जत्रा बघूया. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही आईची यात्रा चालू आहे. माझ्या गावामधील आईची जत्रा चालू आहे बघा. आणि आखाड्याच्या महिन्यामध्ये ही यात्रा असते. आणि बघू शकता तुम्ही या आईच्या मंदिरासमोर गावकरी मंडळी या ठिकाणी बसलेले, यात्रेमध्ये बसलेले. आणि समोरच बघा त्या ठिकाणी आईचा गोंधळ वगैरे चालू आहे आणि थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी आईची आरती सुद्धा होणार आहे. तर अशा प्रकारे ही यात्रा चालू आहे बघा. आणि शिवावरती हे आईचं मंदिर आहे आणि बघू शकता तुम्ही किती छान वातावरण या ठिकाणी यात्रेमध्ये आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आमच्या गावचे सरपंच आप्पासाहेब बोचरे हे सुद्धा या यात्रेमध्ये आलेले आणि त्यांच्याकडून आपण या यात्रेबद्दल जाणून घेऊ थोडक्यामध्ये. तर बोला सरपंच साहेब, बोला.
आखाड यात्रेनिमित्त सर्व गावकरी या जत्रेमध्ये सामील झाले आहे, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.
तर या ठिकाणी सगळे ग्रामपंचायत सदस्य वगैरे सुद्धा बसलेले आणि दत्त दत्तू बोचरे यांना आपण बोलालो.
आखाडी यात्रा निमित्त स सर्व गावकरी मंडळी दरवर्षीप्रमाणे जत्रे या वर्षी जत्रेला आले, आवर्जून उपस्थित झाली. ही परंपरा पिढ्यानपिढ्या चालू आहे. सारे गावकरी यात्रेनिमित्त एक गठ्ठा होते. धन्यवाद.
तर मित्रांनो, या ठिकाणी आता आरतीला सुरुवात होत आहे आणि आता गोंधळाचा कार्यक्रम झाला आणि सगळी पब्लिक, सगळे लोक आता आरतीसाठी उभं राहिले बघा. तर थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी आरतीला सुरुवात होणार आहे. तर बघू शकता तुम्ही, भरपूर लोक, महिला मंडळ, पुरुष मंडळी सर्वजण या ठिकाणी यात्रेला उपस्थित राहिले. तर खूप छान प्रकारे ही माझ्या गावामधील यात्रा चालू आहे बघा. या ठिकाणी आरतीची तयारी चालू आहे आणि इकडं समोर पाठीमाग बघा आईचं मंदिर आहे आणि मंदिरासमोरच या ठिकाणी हे गोंधळाचा कार्यक्रम ठेवला होता बघा.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही किती छान अं, आईची आरती या ठिकाणी चालू आहे बघा. आणि स सर्व गावकरी मंडळी या ठिकाणी आरतीसाठी उपस्थित आहे. तर असं वातावरण या ठिकाणी बघा. तर शिवावरच्या आईचं मंदिर आहे शिवावरती. आणि इकडं बघा, इकडं आमचे मित्रमंडळी आरतीला दूर उभं राहिली. अ, तर अ, मित्रांनो, अशा प्रकारे ही यात्रा पार पडली माझ्या गावामधील शेलू चारडा गावामधील. आणि असं वातावरण या ठिकाणी बघा. आणि सगळे लोक आता निघाले, घराकडे निघाले आणि यात्रा संपलेली आहे. आणि यात्रेनंतर अ, असं वातावरण या ठिकाणी मंदिरापाशी आणि मंदिर बघू शकता तुम्ही किती छान दिसू लागलं. तर अ, चला मित्रांनो, आपण हा व्हिडिओ, हा ब्लॉग इथेच पूर्ण करू आणि यानंतर पुन्हा भेटू नव्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.